बघा तुम्ही जर का रेकॉर्ड कराल ना तर पूर्वी ही फाईल कॅन्सल झालेली होती मग जर का हे सातत्याने नगरसेवक होते तर मग इतक्या वर्षात का बरं पाठपुरावा केला नाही सांगा तुम्ही मला आणि माझ्या जर का कार्याचे तुम्ही धडे बघा बघितले असाल माझे एकूण एक, एक पत्रक मी पूर्ण मीडिया समोर एक दिवस प्रेस कॉन्फरन्स घेऊन पूर्ण कल्याण शहराकरता मी काय काय काम करते जिवाळणी आणि कल्याण हे आई दुर्गेचं कुलस्वामिनीचं शहर आहे आणि मी दुर्गा देवीची खूप मोठी भक्त आहे त्याकरता मला कुल कल्याणच्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने मला ही जी शक्ती लाभलेली आहे त्या शक्तीमुळे मी हे कार्य करू शकत आहे हो हा आमदारांचे वैभव भाऊ होते आमदारांचे सुपुत्र मला एकच बोलायचं आहे इव्हन आमदारांना पण मी हा विषय कानावरती घातलेला होता आमदारांना हा विषय माहिती नव्हता विश्वनाथ दादांना की बाबा एक्झॅक्टली काय झालं मग मी दादांना फोन लावला हो की दादा आपली फाईल पास झालेली आहे तर आपल्याला हे काम पुढे तुमच्या मार्गदर्शना अंतर्गत न्यायचं आहे माझा एकच विषय आहे की मला न्याय पाहिजे आहे सातत्याने जर का मी काम करत आहे माझ्यात जो अन्याय होत आहे त्या अन्यायाचा लढा मी देत आहे मी माझा पाठपुरावा करत आहे मला पाहिजे शिवसेना महिला झालेला नाही हे महत्वाचं सांगून ठेवतो आणि त्यांना शहर शाखेत कुठेही कधीही कुठल्याही कार्यक्रमाला बोलवत नाही कोणी जर का येत असेल दागळिंगा करत असेल त्याचा पक्षाशी काही संबंध नाही काय कार्यक्रम होता या कॉन्क्रीट जो रस्ता आहे त्याचं भूमिपूजन होतं सदर रस्ता गेले कित्येक वर्ष मी ठेवला होता का तर डांबर मी महापालिकेत कधीही टाकू शकतो एक महिन्यात दोन महिन्यात कधी टाकू शकतो पण मला हा रस्ता कल्याणमध्ये नाविन्यपूर्ण करायचा होता तोही कॉन्क्रीटचा त्यासाठी मी हा रस्ता ठेवला होता त्याची प्रोविजन मी बजेटमध्ये करून ठेवलेली होती त्या बजेटच्या प्रोविजनमध्ये ह्या रस्त्याचं नावसुद्धा टाकलेलं होतं लोकांना बजेट प्रोविजन म्हणजे काय हेच लोकांना माहिती नाही फॉलोअप म्हणजे काय माहिती नाही पत्र कोणी दिलं असेल तर त्याला फॉलोअप म्हणत नाही तेव्हा त्याला बजेट प्रोव्हिजन म्हणत नाही त्यांचं असं म्हणणं आहे की तुमची फार रद्द झाली होती आणि मी नवीन नवीन काय तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की बजेट म्हणजे काय हेच जर कोणाला माहिती नाही तर त्यांनी कसली भाषा करावी कॅन्सल झाली मोन काम आजच्या तागात एकोणीसशे पंच्याण्णवपासून आज तागात कधी कॅन्सल झालेलं नाही रायगड जिल्ह्यातील ताजा बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दावा बेल आयकॉन